श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कटोरी शिवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, माझीसुद्धा वेगळी पद्धत आहे, ते त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे.
कटोरी ब्लाऊज शिवल्यानंतर या ठिकाणी फुगा फोडतो, कटोरीमध्ये फुगा फोडतो किंवा या ठिकाणी जमा होतो, कमी जास्त होतो, फिटिंग व्यवस्थित येत नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण हा भाग मोजतो. हा भाग आहे 36 इंच आणि जेव्हा छातीचा भाग या भागापेक्षा छातीचा भाग हा जास्तीचा असतो, तर छातीचा भाग इथं 38 इंच आहे, 38 इंच आहे. मग 38 इंच आपल्याला परफेक्ट मोजण्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा कटोरीपासून अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. अशी घडी मारली बरोबर सरळ घडी अशीच मारायची. आता कटोरी घ्यायची आहे 6 इंच, 6 ते 6.5 इंचपर्यंत घेऊ शकता. ते 6 इंच या ठिकाणी घ्यायची. तर इथून झाले 3 इंच, इथून 3 आणि इथून 3, हे 6 इंच तर इथं आलं. अशी घडी मारून घेतली बरोबर. जो आपला टोक आहे, जो कटोरीचा टोक असतो तिथून व्यवस्थित घडी मारून घ्यायची. या बाजूचा भाग मोजायचा आहे किती येतो. जितका हा आला तितकाच इथे सुद्धा घ्यायचा आहे असा. अर्धा इंचावरती शिलाई मार्जिन ठेवायची. हे झालं बरोबर. तर 9.5 इंच आपल्याला इथं मोजायचं आहे. 38 साईज इथली तर 9.5 इंच इथं मोजायचे. इथून झालं 6.5 इंच, 6.5 गेलं, 6.5 वरती टेप असा पकडायचा, 9.5 पर्यंत कुठे येतं, इथून घ्यायचं 9.5 पर्यंत कुठे येतं, 9.5 पर्यंत इथं आलं. ही झाली आपली मेन फिटिंग. ही मेन फिटिंग झाली आणि 2 इंच शिलाई मार्जिन सोडायची इथून. हा इतका भाग झाला, हा आपला शिल्लकचा भाग आला, हा कटिंग करून टाकायचा. हे परफेक्ट फिटिंग येतं, इथपर्यंत हे परफेक्ट फिटिंग येईल. तर तुमची कटोरी कुठंच चुकणार नाही, व्यवस्थित ही कटोरी बसेल जर तुम्ही अंगावर माप घेत असाल तरच.
अंगावरतीच माप घेऊन ब्लाऊज शिवायचं आहे. जर ब्लाऊज व्यवस्थित बसत असेल कस्टमरला तर तुम्ही त्या ब्लाऊजवरती माप घेऊ शकता, पण अंगावरचं माप हे परफेक्ट असतं. तर हे झालं मेन फिटिंग. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवते वेळेससुद्धा मेजरमेंट घेऊ शकता आणि फिटिंग करू शकता.